इसवी सनाचं पाचशे सत्तर साल. मक्का शहरात राहणाऱ्या कुरेश टोळीतील अब्दुल्ला आणि अमीना यांच्या पोटी प्रेषित मुहम्मद पैगंबर यांचा जन्म झाला. या मुलाने पुढे अरबस्तानच्याच नव्हे तर जगाच्या क्षितिजावर एक नवीन धर्म अस्तित्वात आणला. इस्लामी संकल्पनेवर आधारलेल्या राज्यव्यवस्थेचा पाया घालून दिला. एका व्यापारी टोळीत जन्मलेल्या मुहम्मदाचे बालपण कसे होते हे आपण जाणून घेणार आहोत दास्ताने इस्लामच्या या भागात. त्या काळी अब्दुल मुत्तलिब हे कुरेश टोळीचे प्रमुख मक्केवर राज्य करत होते. या वर्षी घडलेली एक घटना इस्लामी साहित्यात अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ती अशी की एकदा मक्केवर एका परकीय आक्रमणाचं भीषण संकट कोसळलं होतं. अरबस्तानच्या दक्षिणेला असलेल्या येमेन देशाचा ख्रिश्चन राजा अब्रह याने मक्केवर हल्ला केला. काबा येथील गर्भगृह नष्ट करण्याच्या हेतूने तो आला होता. त्याला घाबरून मक्केतील कुरेश लोक शहर सोडून पळाले. काब्यातील देवता स्वतःचे संरक्षण करतील असा लोकांचा विश्वास होता. लोकांनी मंदिर वाचवण्यासाठी देवाची प्रार्थना केली आणि काय आश्चर्य, असं म्हणतात की त्यानंतर शत्रू सैन्यांवर देवाचा प्रकोप झाला. त्याच्या सैन्यात प्लेगची साथ पसरली. मक्कावासियांच्या मदतीसाठी पक्ष्यांचं मोठं सैन्य आलं आणि त्यांनी आकाशातून दगडांचा वर्षाव केला. दगडाखाली ठेचून शत्रूचं सैन्य मृत्युमुखी पडलं. काबागृह सुरक्षित राहिलं. देवाने कुरेशांना आणि मक्केला दिलेला हा कौल आहे असं मानलं गेलं. या घटनेनंतरच सुमारे पन्नास दिवसांनी प्रेषितांचा जन्म झाला. त्यामुळे या घटनेला इस्लामी इतिहासात असामान्य महत्व आहे. मक्केवर दीर्घकाळ ज्यांनी वर्चस्व गाजवलं अशा कुरेशांच्या टोळीत प्रेषित मुहम्मद जन्मले. प्रेषितांचे आजोबा अब्दुल मुत्तलिब यांना सहा मुलं होती. त्यापैकी अब्दुल्ला यांचे पुत्र म्हणजे प्रेषित मुहम्मद. अंदाजे दिनांक वीस ऑगस्ट पाचशे सत्तर. या तारखेबद्दल इतिहासकारांमध्ये वाद आहे हे नव्याने सांगायला नकोच. प्रेषितांचा जन्म होताच त्यांचे आजोबा आणि कुरेश टोळीचे तेव्हाचे टोळी प्रमुख अब्दुल मुत्तलिब यांनी नवजात बाळाला काबागृहात नेलं आणि देवाचे आभार मानले.
त्यांचा जन्म झाला त्या रात्री पर्शियन सम्राटाचा राजवाडा भूकंपाने हादरला आणि त्याचे सोळा मनोरे उखडून पडले असं म्हणतात. प्रेषित आईच्या पोटात असतानाच त्यांच्या वडिलांचा मृत्यू झाला होता. मक्केत त्या काळी अशी प्रथा होती की जन्म झाल्यानंतर काही दिवसांनी लहान मुलाला एका परक्या स्त्रीकडे सोपवलं जाई. ती स्त्री मुलाच्या वाढीसाठी पोषक असणाऱ्या वातावरणात त्याला घेऊन जात असे. मुलाला धुळाक्षर शिकवणं, त्याची शारीरिक बैठक पक्की करणं अशी कामे ती स्त्री करत असे. अशा मुलांना घेऊन जाण्यासाठी अरबस्तानच्या वाळवंटी भागातून मक्केत दरवर्षी स्त्रियांचे तांडे येत असत. प्रेषितांची आई अमिना यांनी प्रथेप्रमाणे आपल्या मुलाला हलिमा नावाच्या एका बेदुईन स्त्रीच्या पदरात टाकलं. हलिमा प्रेषितांना घेऊन परत गेली. त्या वर्षी अरबस्तानात भीषण दुष्काळ होता. परतीच्या प्रवासात त्यांचे अतोनात हाल झाले. हलिमा यांच्या टोळीतल्या अनेक बेदुईन स्त्रियांनी मक्केतील लोकांकडून आणलेली बालके पुन्हा परत करण्याचा निर्णय घेतला. पण प्रेषितांना वडील नसल्याने त्यांचा सांभाळ करण्याचे हलिमा यांनी ठरवले. प्रेषितांना घेऊन आपल्या टोळीच्या राहत्या ठिकाणी पोहोचल्यानंतर दुष्काळाचे सावट ओसरले. त्यांचं घर समृद्ध झालं. पुढे प्रेषितांचा तीन वर्ष हलिमा यांनी सांभाळ केला. ममत्वाने त्यांना वाढवले. त्यांचं वय तीन वर्ष असताना हलिमा यांनी त्यांना पुन्हा मक्केला आणलं. तिथे त्यांच्या आईकडे आणि आजोबांकडे प्रेषितांना पुन्हा सोपवलं गेलं. वडिलांविना असलेल्या या लहान मुलाची जबाबदारी आजोबांच्या खांद्यावर येऊन पडली. आजोबा अब्दुल मुत्तलिब यांनी प्रेषितांचे पालनपोषण केले. व्यापार, व्यवस्था, शहराचा कारभार या गोष्टीत निष्णात असणाऱ्या आजोबांच्या सावलीत प्रेषितांनी आयुष्याचे धडे गिरवण्यास सुरुवात केली. त्यांचं वय अवघं सहा वर्षाचं असताना त्यांची आई ही मरण पावली. ऐंशी वर्षाचे असणाऱ्या आजोबांवर एकट्याने प्रेषितांना वाढवण्याची पूर्ण जबाबदारी येऊन पडली. पुढे अब्दुल मुत्तलिब दोनच वर्ष जगले. प्रेषित आठ वर्षांचे होण्याच्या आधीच त्यांच्या डोक्यावरून आई, वडील आणि आजोबांचं छत्र हरपलं होतं. त्यानंतर काका अबू तालिब यांच्याकडे मुहम्मदाची जबाबदारी आली. अबू तालिब ही कुरेश टोळीत दबदबा राखून असलेले व्यापारी. अरबस्थानातच नव्हे तर बाहेरही सिरिया, येमेन इत्यादी देशात त्यांचे व्यापारी संबंध होते. बारा वर्षाचे असताना प्रेषित आपले काका अबू तालिब यांच्याबरोबर सिरियात एका व्यापारी सफरीवर गेले होते. हा प्रवास प्रेषितांच्या जगण्याला कलाटणी देणारा ठरला. संपूर्ण सफरीत त्यांनी जगाचं निरीक्षण केलं. ज्यू, ख्रिश्चन हे धर्म जवळून पाहिले. मूर्तिपूजेत अडकलेल्या मक्कावासीय अंधश्रद्ध लोकांच्या धर्मापेक्षा ज्यू आणि ख्रिश्चन लोकांचा एकेश्वरवादी धर्म जास्त योग्य आहे असं त्यांना वाटलं. व्यापार आणि पशुपालन करणाऱ्या अबू तालिब यांच्या कुटुंबासह राहत असताना लौकिक जगताशी प्रेषितांचा जवळून संबंध आला. याच काळात त्यांच्या मनात सर्वशक्तिमान, दयावंत, कृपावंत, न्यायी एकमेव ईश्वराची संकल्पना रुजत चालली.
प्रेषितांच्या कुमारवयात अरबांपैकीच एक असलेल्या हौजीन नावाच्या टोळीशी कुरेश टोळीचं युद्ध सुरू होतं. हे युद्ध दहा वर्ष चाललं असावं. प्रामुख्याने मक्का आणि आजूबाजूच्या प्रदेशातील सत्तेसाठी झालेला हा संघर्ष होता. प्रेषितांचे काका आणि पालक असलेले अबू तालिब या लढाईत सहभागी झाले. त्यांच्याबरोबर एका युद्धात प्रेषित गेले होते. या लढाईत त्यांनी बाण उचलण्याचं, जखमी झालेल्या लोकांची शुश्रूषा करण्याचं काम केलं असं म्हटलं जातं. त्यावेळी ते पंधरा वर्षांचे होते. वयाच्या विशीपर्यंत इतकाच काय तो त्यांचा आणि युद्ध यांचा संबंध आला. पुढेही त्यांना प्रेषित म्हणून मान्यता मिळेपर्यंत कुणाशीही वाद किंवा युद्ध झाल्याची एकही घटना प्रेषितांच्या चरित्रात सापडत नाही. त्यांच्या चरित्रावर भाष्य करणाऱ्या जवळजवळ सर्वच इतिहासकारांनी प्रेषितांच्या तारुण्यातील विनम्रतेचा, शालीनतेचा आणि समंजसपणाचा मुक्तकंठाने गौरव केलाय. ते आपल्या देशबांधवांशी अत्यंत आपुलकीने आणि प्रेमाने वागत. मक्केत काबागृहाचे दर्शन घेण्यासाठी येणाऱ्या यात्रेकरूंची सेवा करत. वयाच्या विशीपर्यंत मक्केतील लोकांचा त्यांनी विश्वास संपादन केला होता. आपल्या व्यक्तिमत्वामुळे लोकांच्या मनात अढळपद मिळवलं होतं. मक्कावासीय जनतेने त्यांना अल अमीन म्हणजेच विश्वासपात्र माणूस अशी पदवीही दिली होती. आपल्या स्वभावाने आणि नेतृत्व गुणांनी प्रेषितांनी मक्कावासीय लोकांची मनं जिंकून घेतली होती. मोहम्मदाचे पुढील आयुष्य कसे होते, त्यांना प्रेषितत्वाची प्राप्ती कधी झाली, हे आपण जाणून घेणार आहोत दास्ताने इस्लामच्या पुढील भागात. या भागासाठी वापरलेल्या संदर्भ पुस्तकांची यादी आपण डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. तर असे अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा the postman.